गुड मॉर्निंग, जगदंब, जय मल्हार. आजचा दिवस सुरू झाला आहे. आज आहे बुधवार. हे बघा गाईस, आजची पूजा. रोजप्रमाणेची पूजा झालेली आहे. शिवलीलामृत पण वाचले गेलं, देवाय कवच, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र, रात्री सुक्तम पण वाचले गेलेलं आहे. मी बाहेर आलेली आहे आणि बाहेरचा व्ह्यू बघा, एकदम क्लायमेट खूप छान झालेलं आहे. ऊन तर आहेच नाही 2-3 दिवसापासून, सारखं थंड वातावरण झालेलं आहे. आणि काल मी नर्सरीत गेलेली होती, तर नर्सरीमधून हे 2 पाम ट्री आणलेले आहे. हाय आणि हाय, ही 2 पाम ट्री आणलेले आहे. आणि हा आहे आमचा मनी प्लांट. हे बघा, पावसामुळे एकदम हिरवे हिरवे गार झालेले आहेत सगळेच. मी तुम्हाला दाखवते बघा. हा मनी प्लांट आहे. हे पाम ट्री आणलेत मी काल. आणि त्यानंतर आहे ही येलो लिली आहे, हे गोकर्णाचं आहे, स्नॅक प्लांट आहे, हे पण एक शोपीस आहे. तिकडं व्हाईट लिली आहे, मग कुबेर प्लांट्स आहे. आणि हे आहे ब्रह्मकमळ. हे आमचं ब्रह्मकमळ आहे. इथे पण मी मनी प्लांट लावलेला आहे. इथे पण हे ऑफिस टाईम लावलेला आहे. इथे खाली पण मनी प्लांट लावलेला आहे. आणि हे खालचं व्ह्यू, कढीपत्ता आहे, जास्वंद आहे, गोकर्णाचं आहे, मोगरा आहे, शेवंती आहे. आणि हे आमचं पारिजातक. आता फुलं येणार पारिजातकचे, एक 15 दिवसानंतर स्टार्ट होणार. हे गणपती जेव्हा असतात तेव्हा खूप येतात आमच्या इथे ही पारिजातकचे फुलं, अजून तरी काही येत नाही आहे. आणि हे व्हाईट चांदणीचं. आणि खाली पण मनी प्लांट आहे. हे बघा, हे खालचा मनी प्लांट. मला मनी प्लांटची खूप आवड आहे आणि मी सारखं. आणि हा वड जे तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेला होता की त्या वडाची मी म्हणजे 3 वर्षापासून मी ह्याचीच पूजा करत आहे. हीच कुंडी आहे, यालाच ठेवते आणि याचीच पूजा वटपौर्णिमेला करत असते मी. बाकी ही गुलाबी म्हणजे पिंक लिली आहे, काही निशिगंध आहे खाली तिकडे. मी हा जो बोर्ड दाखवते तिकडे त्याच्या बाजूला आंबा छोटासा लावलेला आहे, एक शोपीस आहे. जागा फार कमी आहे पण आवड बी खूप आहे मला झाडांची, पण जागा थोडी कमी पडत आहे म्हणून. हॅलो गाईज, स्वयंपाक पण झालेला आहे. आता आम्ही जेवण करून घेतो, कारण की आज स्वयंपाक जरा लवकरच केला, सरांना पण लवकर जायचं होतं म्हणून वरण भात भाजी चपाती केलेली आहे. आज मी भरलेले कारले पण केले आहेत. हॅलो गाईज, दुपारचे 2 वाजले, जेवणही झाले, सगळे कामं पण झालेले आहेत. आणि आता मी तुमच्याशी काहीतरी चर्चा करणार आहे. चर्चा अशी आहे की आता माझ्या यूट्यूब चॅनलला जबरदस्त स्टार्ट करायला समजा एक महिना झालेला आहे. तर त्या एक महिन्यामध्ये मी खूप वेगवेगळे व्हिडिओ टाकलेले आहेत. म्हणजे जसं मला येत गेलं तसे मी ते व्हिडिओ अपलोड करत गेली आहे. स्टार्टिंगला काही वटपौर्णिमा, एकादशी, जसे जसे सण आले तर मग काही सुरुवातीला 2 दिवसात एक व्हिडिओ आला. शॉर्ट व्हिडिओ तर मी डेलीच अपलोड करत आहे. जसं जसं मला वेळ भेटत गेला, मला काहीतरी सुचत गेलं की मला हां ह्याच्यामध्ये ह्या गोष्टी जमत आहे, मी तसे तसे व्हिडिओ अपलोड करत आहे. आणि व्हिडिओ एडिटिंग करणं, हे करणं, ते पण मी माझ्या मनाने शिकलेली आहे, कारण की मला त्या गोष्टीतलं कुठलंही नॉलेज नव्हतं. पण तरीही मी सुरुवात केली आणि त्या सुरुवातीला प्रतिसाद पण तुम्ही खूपच चांगला दिलेला आहे. म्हणजे मला तरी असं वाटतं आहे की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहेत म्हणून मला माझे सबस्क्रायबर पण आता वाढत आहे. आणि जे पण असतील, म्हणजे जे तुम्ही बघत आहेत त्याचा प्रतिसाद जो आहे तो खरंच खूप छान आहे. आणि आता याच्यापुढे पण मी जसं आत्तापर्यंत करत गेली त्याच्यापेक्षा पण बेस्ट देण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे. आणि आज संध्याकाळी आम्ही देवीच्या आरतीला जाणार आहे. जमलंच तर तिथला व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यानंतर जर जमलं तर रात्री भजनला पण जाणार आहे. तर भजनचे व्हिडिओ मी तुम्हाला तो वेगळा अपलोड करेल, तो व्हिडिओ तुम्ही बघावं. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील की माझ्या काही चुका वाटत असतील की काही, तर तुम्ही मला कमेंट्स करून कळवा, तर मला कळेल की मी कुठेतरी चुकत आहे, की मला कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवायचे आहेत, की ह्या विषयावर मला जमत नाही आहे, की काय जे पण असेल ते, तर तुम्ही नक्कीच कळवा. बस मला एवढंच सांगायचं आहे. जर माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.
राहू दे, राहू दे.
हे तांदूळ.